श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत Marathi anuvad अध्याय 17वा बघणार आहोत. आपण मागील प्रकरणात पाहिले आहे की स्वामीसुत मुंबईत आले आणि त्यांनी श्री स्वामी समर्थांचा मठ स्थापन केला. आपले सुखी संसार सोडून ते श्री स्वामींच्या सेवेत रमले आणि त्यांच्या शत्रूंवर विजय मिळवला. आत्मसंतुष्ट वृत्तीत रमून गेलेल्या त्यांच्या सर्व प्रकारच्या आठवणी त्यांनी गमावल्या. त्यांच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती न आणता ते नेहमीच आनंदी राहिले. त्यांनी नेहमी श्री स्वामींचे नाव जपून आणि त्यांचे चारित्र्य कीर्तन करून त्यांचे जीवन धन्य केले. लोक स्वामी सुतांवर त्यांच्या समृद्ध जगाचा त्याग करून संत झाल्याबद्दल हसत होते, पण त्यांनी कधीही लोकांची पर्वा केली नाही. या गोष्टीमुळे स्वामी सुताची आई खूप दुःखी होती. स्वामी सुताची आई म्हणजेच काकूबाई तिच्या मुलाच्या निधनाचे दुःख व्यक्त करण्यासाठी मुंबईत येते. तिच्या मुलाला वेदनेत पाहून ती अक्षरशः जमिनीवर लोळली, छातीत ठोकून आणि रडत होती. आईचे दुःख पाहून सुताने स्वतःला सावरले आणि प्रेमाने काकूबाईंना समजावून सांगितले. ती म्हणाली की जरी मी तुझ्या पोटी जन्मलो तरी मोक्ष फक्त सद्गुरूंच्या चरणी आहे. मला या त्रिभुवनी आईचा आशीर्वाद मिळाला आहे. अशा प्रकारे दानाच्या गोष्टी सांगताना आईला मधुर स्वरात समजावून सांगण्यात आले. त्यावेळी यशवंतराव भोसेकर नावाचे एक प्रसिद्ध महान संत होते. त्यांना लोक देव मामलेदार म्हणूनही ओळखत असत. काकूबाईंनी त्यांना स्वामी सुताच्या अशा वागण्याबद्दल सांगितले आणि त्यांना स्पष्टीकरण देण्यास सांगितले. तेव्हा देव मामलेदार हसले आणि उत्तर दिले की आम्ही या गोष्टी करण्यास असमर्थ आहोत. हे उत्तर ऐकून काकूबाई दुःखी होऊन अक्कलकोटला परतल्या आणि स्वामींना स्वामी सुतांना संत करू नये अशी विनंती करू लागल्या. पण श्री स्वामी तिच्याकडे दुर्लक्ष करतात. मुंबईत स्वामीसुत येथे अनेक श्री स्वामी भक्त राहतात. त्यांनी अनेक हिंदू, पारशी आणि अनेक जातींच्या लोकांना उपदेश केला. श्री स्वामींचा मठ कामाठीपुरा येथे असल्याने एका भक्ताने स्वामी सुताला तिथे स्थान अर्पण केले आणि तेथे एक मठ स्थापन केला. स्वामी सुतांची अशी निरपेक्ष भक्ती पाहून इतर श्री स्वामी सेवक त्यांचा द्वेष करू लागले. कधी कधी तो स्वामी सुताचा अपमान करण्यापर्यंतही गेला. त्यांची माजी पत्नी तारा देखील त्याला त्रास देत असे, पण स्वामी सुतांना कधीही पश्चाताप झाला नाही. स्वामी सुतांनी प्रथम शके 1793 फाल्गुन त्रयोदशीमध्ये श्री स्वामी जयंती साजरी करण्यास सुरुवात केली. त्यावेळी नगरकर नाना जोशी नावाचे एक रेखीव ज्योतिष स्वामी सुतांचा महिमा ऐकून मुंबईत आले होते. त्यानंतर स्वामी सुतांनी जोशींना श्री स्वामींचे एक पुस्तिका बनवून श्री स्वामींच्या चरणी अर्पण करण्यास सांगितले. स्वामी सुतासोबत जोशी देखील श्री स्वामी भक्त मग्न झाले. स्वामी सुतांनी असे अनेक शिष्य बनवले. काही दिवसांनी जोशीबुवा जन्मकुंडली बनवण्यासाठी आणि ती श्री स्वामींच्या चरणी अर्पण करण्यासाठी अक्कलकोटला आले. जन्मकुंडली पाहून श्री स्वामी खूप आनंदी होतात आणि श्री स्वामी जोशींना नगार ढोल वाजवण्यास सांगतात.
त्यासारख्या भक्ताला आज्ञा देण्यास जोशी खूप आनंदी होतात. जोशींनी श्री स्वामींच्या अवताराबद्दलचे सत्य वर्तमानपत्रात मांडले. श्री स्वामी प्रथम पंजाबामधील छैली नावाच्या गावात प्रकट झाले. याबद्दल भक्तांमध्ये मतभेद आहेत, परंतु श्री स्वामींना सर्व काही माहीत आहे आणि स्वामी सूत म्हणतात की हा दिवस श्री स्वामींच्या जयंतीसाठी योग्य आहे. एकदा श्री स्वामी समर्थ राजवाड्यात आले की स्वामी सुताचे श्रींचे दर्शन घेण्यासाठी अक्कलकोटला येतात आणि त्यावेळी गुरुवार वगळता पुरुषांना दर्शनासाठी राजवाड्यात प्रवेश करण्यास मनाई होती. स्वामी सुतांनी असा संकल्प केला की श्री स्वामींचे दर्शन घेतल्याशिवाय अन्न आणि पाण्याला स्पर्श करणार नाही. असे उपवास 3 दिवस आलटून पालटून केले जातात. श्री स्वामींनी भेटण्याची आस धरून स्वामी सुत राजवाड्यासमोर जातात आणि प्रेमळ भजन सुरू करतात. राणी आत करुणसराने भरलेले हे भजन ऐकते आणि सैनिकांना स्वामी सुताला राजवाड्यात प्रवेश करण्यापासून रोखू नका अशी आज्ञा देते आणि आदराने सैनिक स्वामी सुताला मंदिरात आणतात आणि स्वामी सुता धावत जाऊन श्री चरणांच्या प्रेमाच्या अश्रूंनी अभिषेक करतात. निर्वसुताला पाहून श्री स्वामी देखील आनंदी होतात. काही सेवकांना स्वामी सुतांचा द्वेष वाटू लागला. एके दिवशी ते श्री स्वामी भजनात इतके मग्न झाले होते की त्यांना कळलेच नाही की ते श्री स्वामींसमोर पायात खडावा घेऊन नाचत आहेत. हे पाहून काही सेवक स्वामी सुतांवर कोसळले आणि त्यांनी त्यांच्या पायातली खडावा फेकून दिला. श्री स्वामींनी भक्त आणि निज सुतांमध्ये फरक केला नाही, म्हणून श्री स्वामी म्हणाले की त्यांनी खडावा घालू नयेत. त्यामुळे स्वामी सुतांचे मन दुखावले जाते आणि अक्कलकोट तडकवून ते मुंबईला येतात. श्री स्वामी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ते ऐकत नाहीत. स्वामी सुत बेशुद्ध होतात आणि त्यामुळे खूप आजारी पडतात. ही बातमी श्री स्वामींच्या कानावर पडते. मग श्री स्वामी सेवकांना आज्ञा देतात की कोणीतरी सुता येथे आणा, कोणीतरी जाऊन सुतांना येथे आणावे. जर नसेल तर ती एका पेटीत ठेवा आणि आणा. परंतु अक्कलकोटांमध्ये झालेल्या अपमानामुळे ते पुन्हा अक्कलकोटला परतले नाहीत. पुन्हा श्री स्वामींना सुता परत आणण्यासाठी सेवकांना पाठवले, परंतु स्वामी सुतांकडून काही आले नाही. शेवटी स्वामींना संदेश पाठवला की जर तुम्ही आला नाहीत तर ती तोफ डागून झोपडी उडवून देईल. परंतु जीवाची पर्वा न करता ते अक्कलकोटला परतले नाही आणि श्री स्वामी अचानक लीला करू लागले. त्यांनी अंघोळ केली पण वास येत नव्हता. आंघोळ केली पण वास येत नव्हता. जेवले नाही, बोलायला कोणी नव्हते. ते जमिनीवर रडू लागले. श्री स्वामी असे का करत आहेत हे कोणालाही कळले नाही. परंतु मुंबईहून बातमी येत की स्वामी सुतांचे निधन झाले आहे आणि त्या दिवशी संपूर्ण शहर दुःखाने भरलेले असते. आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी ऐकून काकूबाई मुंबईला पोहोचतात आणि मग अक्कलकोटा येतात आणि श्री स्वामी आपल्या मुलासाठी शोक करतात आणि विचारतात की सूत तुमचा मुलगा असताना इतक्या अकाली का मरण पावला? जर तुम्ही त्याला वाचवू शकत नसाल तर इतरांना कसे वाचवता येईल? मग श्री स्वामी म्हणतात की आम्ही त्याला परत येण्याची विनंती केली होती, पण त्याने आज्ञा मोडली आणि वेळ त्याला खेचून नेण्यासाठी ही संधी साधते. श्री स्वामी काकूबाईंना स्वामीसुत किती महान होते हे सांगून सांत्वन देतात. नंतर स्वामी सुतांचे मुंबईतील स्थान रिकामे झाले. आता सेवेकरी श्री स्वामींना विचारू लागले की त्या सिंहासनाचा अधिकारी कोण असेल. अशा प्रकारे लेखकाने श्री स्वामी सुतांचे जीवनचरित्र कथन केले आहे आणि येथे श्री स्वामी चरित्र सारामृताचा 17वा अध्याय समाप्त होतो. आणि पुस्तकाचे लेखक खात्री देतात की अध्याय सर्व अध्यायांमध्ये सर्वात सर्वश्रेष्ठ अध्याय आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटू पुढच्या अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.